सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
हो सर, ह्याचं काय करायचं?
पूजा परीट. तर बघा, ही त्या ताईंची ऑर्डर आहे, पूजा परीट ताई कराड. तर खूप मोठी ऑर्डर आहे, त्याच्यामुळे ताईच्या सगळ्या सामानाचा मी व्हिडिओ केलेला आहे, कारण खूप मोठी ऑर्डर आहे. ताईने बघा हे मोठं श्रीयंत्र घेतलं. अभिषेक दाखव रे ओपन करून.
नाही, चेष्टा करतोय मॅडम.
दाखव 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 बी.
डोळे वाटावू नका.
तसंच बघा हे मोठं श्रीयंत्र आहे, ताईंनी घेतले अखंड श्रीयंत्र. ह्याच्यामध्ये छोटा साईज पण मिळेल. तर बघा अभिषेक तुम्हाला दाखवतोय, बघा कसं मस्करी करतोय. अरे नीट दाखव बाळा राजा. हे बघा मोठं श्रीयंत्र ताईंनी ऑर्डर केलेलं आहे करपॅक. तर ताई तुमची एक एक वस्तू आम्ही दाखवतोय, साईडला ठेवत. श्रीयंत्र झालं. तर बघा हे ताई तुमचं श्रीयंत्र आहे सगळ्यात मोठं. त्याच्यानंतर तुम्ही ही कासव डिश जी ऑर्डर केलेली आहे ती ही कासव डिश आहे, तुम्ही बघू शकता ही कासव डिश आहे. ही कासव डिश आहे, ताईने धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी घेतली. तसंच ताई तुमच्या धनलक्ष्मी कुंचनची विधिवत सेवा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि धनलक्ष्मीची कुंचनची सेवा करून तुम्हाला बघा तुम्ही जे ऑर्डर केलेलं बघा हे जास्वंदाचं फूल आहे. एक एक तुमची वस्तू मी दाखवते, कारण खूप मोठी ऑर्डर आहे ताईंची. जास्वंदाचं फूल आहे. त्याच्यानंतर हे तुमचं ताई हळकुंड, हे उधळायचं फूल आहे. त्याच्यानंतर हे कमळाचं एक फूल आहे, हे पारिजातकचं फूल आहे. त्याच्यानंतर हे श्रीफळ आहे आणि तुमचे हे दोन पोळे, एक गुंज, एक लवंग आणि 5 अक्षदा ताईंनी घेतल्यात. हे बघा ह्या तुमच्या 5 अक्षदा, 5 अक्षदा आणि एक मोती असं ताईने धनलक्ष्मी कुंचन सेवेचं हे साहित्य घेतलेलं आहे आपल्याकडून, पूजा साहित्य. अभिषेक हे पॅक कर.
मॅडम हे सगळ्यात पहिले करा मला, म्हणजे पॅक करता येते.
बरं ठीक आहे. तसंच बघा ताई तुमचा हा अत्तर आहे, हा हिना अत्तर आहे, केवडा अत्तर आहे, मोगरा अत्तर आहे आणि चाफा अत्तर. हे तुमचे 4 अत्तर धरा अभिषेक. आणि रोज अत्तर, म्हणजे तुमचे हे ऑर्डरचे टोटल एकूण 5 अत्तर आहेत. हे घे पॅकिंग करतो ना, हे धर. तर बघा त्याच्यानंतर तुमची दुसरी ऑर्डर, हा कडी असणारा खुंचा आहे. जसं की तुम्ही अन्नपूर्णा किंवा पैशाची वगैरे सेवा मी ती सांगते ती करण्यासाठी घेतलेला कडी असणारा हा कुंचा आहे, तुम्ही बघू शकता. हा ताई तुमचा कुंचा, ह्याच्यात टाका अभिषेक.
तसंच ही कमळगट्ट्याची माळ 108 कमळगट्टे असणारी ओरिजिनल कमळगट्ट्याची माळ आहे आणि हे जाळीचं ताट आहे ताई, ही सुद्धा तुम्ही महालक्ष्मीच्या सेवेसाठी घेतलंय. तसंच बघा असं स्टँड असणारी ही वाटी घेतली तुम्ही नैवेद्यासाठी. त्याच्यानंतर हा श्वेतगंध घेतलेला आहे, चंदन, ओला श्वेतगंध आहे ताई. त्याच्यानंतर ही चंदन पावडरच्या ताईंनी 2 पॅकेट घेतलेले आहेत आपल्याकडं चंदन पावडर. हे धर दाखवलं ते पॅकिंग लगे बाहेर तुमच्या हे आता राहू दे, असंच रॅपिंग कर. त्याच्यानंतर ताईंनी हा पाट घेतलेला आहे आपल्याकडून. ह्याच्यावरती बघा तुम्ही दिवा वगैरे ठेवू शकता किंवा देवी देवतांच्या मूर्ती ठेवण्यासाठी ताईंनी हा पाट घेतला आहे आपल्याकडून, हे दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर ताईंनी ही कमळाची समय घेतलेली आहे, तर ही ताईंची कमळाची समय आहे. त्याच्यानंतर ताईचे हे मंत्रावाटी धूपकप 2 आहेत, जे की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते. ते मंत्रा धूपकप आहेत हे ताईंचे 2. त्याच्यानंतर ही ताईंची कस्तुरी बॅग आहे, ह्याला कस्तुरी बॅग असं म्हणतात. माता लक्ष्मीला आकर्षित आणि प्रसन्न करण्यासाठी ही कस्तुरी बॅग. तसंच ताईंचं हे बरकत किट आहे, व्यवसाय उद्योगासाठी किंवा आपल्या घरी लक्ष्मी अखंड नांदावी म्हणून हे बरकत किट आम्ही बनवलेलं आहे. तर हे ताई तुमचं बरकत किट आहे, त्याच्यावरती बघा मंत्र आहे, श्रीयंत्र आहे, असं हे बरकत किट आहे. त्याच्यानंतर ताई तुमची ही अगरबत्ती आहे, रुद्राक्ष अगरबत्ती, केसरहिना अगरबत्ती, पुन्हा एकदा रुद्राक्ष अगरबत्ती 2 आहेत आणि श्रीगंध अगरबत्ती. रुद्राक्ष अगरबत्त्या 2 आहेत तुमच्या, केसरहिना 1 आणि श्रीगंध 1, अशा तुमच्या टोटल 4 अगरबत्त्या आहेत. त्याच्यानंतर छोटा अष्टलक्ष्मी दिवा, हा छोटा अष्टलक्ष्मी दिवा आहे. त्याच्यानंतर कुंकुमार्चन करण्यासाठी प्युअर हळदीचं कुंकवाचे 2 पॅकेट, प्युअर हळदीच्या कुंकवाचे 2 पॅकेट.
नका व्हिडिओ काढू.
तसंच बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी हे ताई तुमचे पंचरत्न, तसंच ह्या 5 कवड्या, हे 5 गोमती चक्र. तसंच बघा मिक्स बांगड्या ताई तुमच्या ह्या 7-7च्या माता लक्ष्मीच्या,
मिक्स म्हणजे 3 कलर आहेत त्याच्यात, प्रत्येकी 7.
3 कलर आहेत ना, प्रत्येकी 7. तसंच बघा हे व्हाईट कलरचं स्वामींसाठी आपल्याकडे त्यांनी मूर्ती घेतली मोठी, शॉल टोपी आणि हा वांगी कलर वाईन कलरची 1 फूटची शॉल टोपी. तसंच हा एक धूपस्टिक आहे ताईंचा. त्याच्यानंतर स्वामींना सगळ्या देवी देवतांना अभिषेक नंतर पुसण्यासाठी हे ताईंनी असे 2 नॅपकिन घेतलेले आहेत.
आणि हा एक कलरचा नॅपकिन. तर बघा, अशी ताई तुमची ही ऑर्डर आम्ही पूर्ण केलेली आहे. जेव्हा तुम्हाला ऑर्डर मिळेल तेव्हासुद्धा जसं मी ऑर्डर पॅक करताना व्हिडिओ करते तसं तुमचासुद्धा ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे. कारण कसं असतं की खूप मोठी ऑर्डर आहे, बऱ्याचदा काही गोष्टी आमच्याकडून राहत असतील, राहत नाहीत शक्यतो. जरी राहिल्या तरीसुद्धा आम्ही तुम्हाला रिटर्नच्या कुरिअरमध्ये ती पाठवतो, पण तुमचा व्हिडिओ असायला पाहिजे. व्हिडिओशिवाय कोणतीही वस्तू तुम्हाला मिळणार नाही. प्रत्येकाने जेव्हा तुम्हाला डिलिव्हरी मिळते, जेव्हा तुम्ही ऑर्डर रिसीव करता तेव्हा ओपन करताना एक एक वस्तू दाखवून तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे. थोडासा वेळ काढा, पण तुम्हाला व्हिडिओ करावाच लागेल, कारण व्हिडिओ असल्याशिवाय कोणतीही गोष्ट तुम्हाला नेक्स्ट ऑर्डरमध्ये ॲड करून मिळणार नाही. जर राहिली असेल तर मिळेल, पण व्हिडिओ असेल तर. तर बघा, ही अशी ऑर्डर आहे तुमची सर्वांची मोठी. आणि ताई तुम्हाला ही सगळ्या गोष्टी खूप आवडतील. तुम्ही एवढ्या प्रेमाने सगळं पूजा साहित्य घेतले, मोठं श्रीयंत्र घेतले. ताईंनी बघा हे कमळगट्ट्याची 108 मण्याची माळसुद्धा घेतले, जे की हे मोठं श्रीयंत्र आहे, हे अखंड आहे आणि सगळ्यात मोठं श्रीयंत्र आहे आपल्याकडलं. भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं श्रीयंत्राला. त्यामुळे ज्या घरामध्ये श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन होतं त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो, त्या परिवारावरती माता लक्ष्मीची कृपा असते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनला क्लिक करा, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्हीसुद्धा हे पूजा साहित्य अगदी घर बसल्या ऑर्डर करू शकता. तसंच COD available नाही आहे आपल्याकडं, कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, फक्त ऑनलाईन पेमेंट आहे. GPay, Google Pay, PhonePe payment आहे, त्यामुळं ऑनलाईनच पेमेंटची आपल्याकडं सुविधा आहे. तसंच तुम्हाला जर ह्या वस्तू आवडत असतील तर तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू अगदी घरबसल्या घरपोच मिळतात. चॅनलवरती प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ, प्रत्येक सेवेचा व्हिडिओ, प्रत्येक प्रोडक्टचा व्हिडिओ असतो. चेक करा आणि बिनधास्त ऑर्डर करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.